मीना कुमारी आणि धर्मेंद्र. बॉलिवूडमध्ये अनेक प्रेम कहाणी झाल्या, पण एक प्रेम कहाणी फारशी कुणाला माहित नाहीये. कुणाची आहे ती गोष्ट, चला जाणून घेऊयात. बॉलिवूडची ही गाजलेली प्रेम कहाणी होती मीना कुमारी आणि धर्मेंद्र यांची. एकेकाळी दोघांची अफेअरच्या अनेक चर्चा रंगल्या होत्या. धर्मेंद्र यांना बॉलिवूडमध्ये आणायचं श्रेय मीना कुमारी यांना जातं. आपल्या प्रत्येक सिनेमात त्या धर्मेंद्र यांनाच घेण्याचा हट्ट निर्मात्यांकडे करत होत्या, म्हणून निर्माते सुद्धा तयार व्हायचे. मैं भी लडकी हूँ, पौर्णिमा, काजल, फूल और पत्थर, मंजिले दीदी, बहारों की मंजिल अशा अनेक चित्रपटांमध्ये दोघांनी एकत्र कामं केली. पुढे धर्मेंद्र इतके बिझी झाले की मीना कुमारी यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष होऊ लागलं. मीना कुमारी एकदा आजारी पडल्या होत्या आणि धर्मेंद्र यांनी त्यांची विचारपूस सुद्धा केली नाही, त्यामुळे त्या खूपच दुखावल्या गेल्या होत्या आणि हाच त्यांच्या नात्याचा शेवट होता. एकोणीसशे बावन्न साली मीना कुमारी यांनी दिग्दर्शक कमाल अमरोही यांच्याशी लग्न केलं, पण तेही यशस्वी झालं नाही. मीना कुमारी यांचं आयुष्य अनेक दुःखांनी भरलं होतं. त्यांचा शेवट सुद्धा दुःखदच झाला. तुम्हाला ही स्टोरी यापूर्वी माहीत होती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.